नाव सुनीता विकास अंकले आहे. माझ्या मुलीचं नाव राधिका विकास अंकले. नवऱ्याकडचं नाव लावलेलं नाहीये. आणि माझ्या नातीचं नाव आहे अधिरा आणि ती हरवले, ती आळंदीमध्ये राहिलेली आहे 8 दिवस. आणि 8 दिवसा आळंदीमधून हरवली घरातनं आळंदीमधून हे आपल्या संस्था, त्या संस्थेमधून ती एका बाईने नेलेली आहे. तर मग तू त्या बाईचं ऐकू नको, जिथं असेल तिथं तू परत ये. तुझी आई तुला खूप शोधती आहे. बस काय असेल तर तू घरी येऊन बघ, मी तुला काही बोलणार नाही. सांगते, 10 दिवस झाले, 10 दिवस झाले मी शोधते तुला. जिथं तिथं असेल तू घरी ये. लहान लेकरू आहे, तुला काही बोलणार नाही. आणि तुझ्या नवऱ्याकडे केस चालत आपण करा. घरी तुला आता सांगते, मी पण तुला मी सांभाळ, पण तू ये लहान लेकराला घेऊन, मी माफी करते, मला माफ कर, पण तू ये घरी, एवढंच सांगते तुला. लहान लेकरू आहे, आज कुणी पण तुला घेऊन जाईल. तुला मी आळंदी शोधते, आळंदीमधून ज्या बाईने तुला नेले त्या बाईचा नंबर किंवा तू मला फोन कर अर्जंट मध्ये. आज मला फोन नाहीये, तुझ्यासाठी मी खूप हे करते, तू एवढंच मी तुला नंबर करते, तू घरी ये बस.